किती सेकंदाची?
गोपाळगड किल्ला विजापूरच्या आदिलशहाने 16व्या शतकात बांधला. 1660 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मोगल आक्रमणाच्या धामधुमीचा फायदा देऊन सिद्धी खैरत खानाने तो 1699 मध्ये जिंकला. त्यानंतर 1744 मध्ये तुळाजी आंग्रेने तो जिंकेपर्यंत तो सिद्धीच्या ताब्यात राहिला. या काळात सिद्धीने किल्ल्याचा विस्तार करून त्यात सुधारणा केल्या. तदनंतर तुळाजी आंग्रेने ही किल्ल्याची विस्तार केला. 1818 रोजी कर्नल केनेडी यांनी किल्ल्याचा ताबा घेतला व नंतर स्वतंत्र प्राप्तीपर्यंत तो ब्रिटिशांच्या ताब्यात होता.
1818 या ताब्यात होता.
तर प्रश्न राहतो, हा किल्ल्याचं नाव गोपाळगड नाव कसे पडले? आपणास माहिती असेल, तुळाजी आंग्रे हे कृष्ण भक्त होते. त्यांनी जेव्हा हा किल्ला ताब्यात घेतला तेव्हा याचे नाव गोपाळगड करण्यात आले.
गोपाळ.
गोपाळगड किल्ला स्मारकीय महावासा समिती.
क्रेझी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
आणि ज्यांनी पण मराठ्यांनी किल्ल्यासाठी हे केलं, इज्जत आहे सगळ्यांना.
हे काहीतरी क्रेझी आहे
हे मस्त आहे, आपण ते बघितलेत ना बाहुबली हा मूवी मध्ये वगैरे की इथे एखादा ब्रिज असेल.
पिक्चरामध्ये. हा अडवण्यासाठी गेट बीट असेल.
आता तो मातीचा आहे, पण आता असा ब्रिज असू शकतो.
हे दगड बघा, हो ना, हा दगड बघा, हा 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 दगड बघा, अजून पण होत नाही.
Just feel bro.
केवढा मोठा दगड आहे आणि अशाच दगडांनी हे बांधलेलं आहे. क्रेझी. हे तर मला आत्ताच्या विटा वाटतात, पण काय माहिती नाही. बघा हा दगड बघा. हे थांब, हे काय? All people are informed that please do not. हे साहिल तुझ्यासाठी, साहिल तुझ्यासाठी 5000 डायरेक्ट 5-7 हजार मायनसमध्ये जाशील रे तू तर.
बजेटची फ्री आपली.
नाही बजेट नाही, तू डायरेक्ट मायनसमध्ये जाशील. क्रेझी. आम्हाला आता माहिती नाही कुठं जायचं आता.
फिरणं एक एक पार्ट पकडून. आता राईट जाऊ अगोदर, मग लेफ्ट जाऊ.
हे काहीतरी तर काय क्रेझीच आहे काहीतरी.
गटारी लोकांसारखं काहीतरी वाटतं, पण ठीक आहे.
इथे हे राहतात इथं लोक, काहीतरी सीन आहे असा. आंबा पडला एक इथं, काहीतरी क्रेझी.
इकडे इकडे इकडे.
हे
आता आता बांधलं वाटतं, काय माहिती. हे काय तरी आहे.
हा इथं आग बीग लावला त्या लोकांनी.
काहीतरी विषय हा पण पण त्या जमान्यात असेल.
इथं पण आहे जरा. इथं वाटतं हा हे आपला तलाव बिलाव काय, पाण्याची टाकी.
वीर, हा.
पाण्याची टाकी.
पाण्याचं टाकी.
काय ते क्रेझीच आहे. I think पाण्याच्या टाकीसाठीच बनवलं आहे का राजवाडा टाईप काहीतरी असेल.
काय माहिती, खतरनाक आहे काय.
कारण तिथं शिडा पण ते खतरनाक दिसतात.
मला वाटतंय ते हा हेच आहे, पाण्याचाच असेल I think. पाण्याचाच वाटतंय.
पण एवढा मोठा आत्तापर्यंत टाकी नाही बघितलं रे मी.
आणि काहीतरी म्हणजे क्रेझीच आहे, ह्या शिड्या बिड्या ज्याप्रमाणे आहेत.
I think हे ते काहीतरी ठेवायचं असणार, सामान बिमान ठेवायचं असणार ते. स्टोरेज रूम टाईप, आपलं धान्य बिन्य ठेवायचे. बघ, ती पाण्याची टाकी वाटते, ती पाण्याची टाकी वाटते.
शिड्या काय आहेत बापरे.
हे शिड्या काय ते क्रेझीच आहेत.
खतरनाक आहे रे.
खाली जायचंय मला तर नकोच वाटतंय.
अरे.
ते तिथं पाण्याची टाकी दिसते. जंप मारणं गरजेचं होतं. ॲश टेका बॉय. हा भाई, ही पाण्याची टाकी वाटते का माहिती का.
काजू बिजू पण आहेत रे.
आ काटा टोचला. हे काहीतरी अजूनच आहे डीप.
बापरे.
काहीतरी डीप आहे बघ, आवाज गुंजतोय.
हा. अरे खोल आहे.
नीटा पडशील.
खोल विषय आहे काहीतरी.
आई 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 बाप्पा, पांडुरंगा.
वीर आहे रे, वीर टाईप काहीतरी.
पांडुरंगा, मरणार रे, डायरेक्ट मरणार. तुझा हात नष्टच वाटतो मला तर. या सावलीत नको, उन्हात दिसत नसेल.
काहीतरी वीर टाईप आहे रे, वीर टाईप. बापरे, क्रेझी थिंग बांधलंय काहीतरी. तिकडून वरून काट कट्टा आहे, तिकडून वरून पण जाऊच, पण आधी हे सगळं बघणं पण इम्पॉर्टंट आहे. ओ my God.
I think हे पाण्याची टाकी वाटते ना तर काहीतरी.
पण ही कुठली जे गहरी आहे?
हे काहीतरी क्रेझीच आहे.
I think मला वाटतं खाली ते विहीर सारखं खणत असणार की खाली पाणी टच व्हायला.
नाही नाही, हे बघ, ती एवढीशी विहीर आहे, पण इथनं जो असा रस्ता आहे, हा इथे रस्ता आहे इथं जायला.
व्हेरी रिस्की रस्ता.
तिथे दिसते का? इथं काहीतरी दिसतंय मला.
वर चढायचं का?
पण इथं पण काहीतरी होतं वाटत आहे.
या फिरू तिकडं, पण इकडं येऊ आधी. व्हेरी क्रेझी हा एक सीन हा तर एकदम जबरदस्त. व्हेरी आच आच आच. कॅज्युअली झाडं वाढलेत, पण ठीकच आहे.
हां, ओके, हे ते व्ह्यूज आहेत, व्ह्यू पॉईंट आहेत. इकडे जायचं, इकडे जायचं, इथे जा.
म्हणजे बघायला, शत्रूंवर नजर ठेवायला सीन असणार आहे.
हे काय मला समजत नाही काय आहे?
हे काहीतरी इकडं आहे रे, अननसचा ग्रेटेस्ट व्हर्जन.
नारळ वाटत, नारळ वाटतं, नारळ.
काय अननसासारखं दिसतंय ते ग्रेटेस्ट.
अननस नाही ते, नारळाचं काहीतरी वाटतंय मला.
5000 फाईन आहे आंबा तोडला तर. केलं ते
काटा आहे काटा.
डिप्रेशन तर आलं मला. ठीकच आहे आता काय ते नॉर्मल. इथून गॅप गॅप तर आहे चांगली वाली.
मला वाटतं ते आपण चुकीच्या जागेवर आलो असं वाटतं मला.
बापरे, इकडून बघ, डेड एंडवर आलो आपण, डेड एंडवर.
त्या साईडला जायचंय, पण तिथनं खालनं. हा
व्हेरी रॉंगच आहे खालनं I think जाणं आहे का रस्ता आहे का?
ते बी इथं काहीतरी आहे. हे बघ.
अरे बापरे,
तो घे काहीतरी खाली आहे, खाली जायचं.
I think दरवाजा आहे, दरवाजा आहे ते.
महादरवाजा आहे ते.
I think दरवाजा आहे.
चल चल खालीच चल.
क्रेझी काहीतरी लागला तर सही मला. एक इकडून पण मला वाटतं डेड
डेडेनच आहे, डेडेनच आहे. पुढं जायला रस्ता आहे पूर्ण पुढं असं, पण I think रस्त्याची जरा साफसफाई नाही केली.
इकडून इकडून गलत आहे, पण इकडून रस्ता का नाही मध्येच तोडल्यासारखं झालंय ते. म्हणजे प्रॉपर ह्या गडावर झालेत युद्ध. म्हणजे पहिला त्यांच्या हातातून आपण घेतला, महाराजांनी घेतला, मग ते
हां, महाराजांच्या मृत्यूनंतर आले ब्रिटिश आले ते.
परत नाही, परत त्यांनीच घेतलेला. मग
नाही नाही,
काय बोलतात त्यांना, मुघलांनी.
हा मग तेच
मग नंतर मग परत ते आंग्रे आपण जे वाचलं ना, त्यांच्याकडून ब्रिटिशने घेतला, पण त्यांनी मग त्याचं नाव ठेवलं.
ब्रिटिश.
व्हेरी नाईस हिस्ट्री, मजा आली. आणि गड आहे बघण्यासारखा तर भरपूर आहे I think. लोक बोलतात फक्त झाड, आंब्याचे झाड आहे, पण रॉंग. इथं आहेत विहिरी आहेत. त्यानंतर आता अजून एक हे बघलं, महादरवाजा I think काहीतरी आहे खाली, तो पण बघूच आता, दाखवतो तुम्हाला. म्हणून हे कुठला स्वप्नाच्या नगरीत आलोय. हा हा कुठल्या आंब्यांमधून फिरतोय आम्ही. हा बघा, चार चार गट्टे लागले.
हे काहीतरी हे काहीतरी
मॉस्किटो ट्रॅप आहे का तो?
ग्रीन हा मस्करो टाईप आहे.
म्हणजे मच्छर मच्छर
हा नाही माशी. हे honey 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 honey
यार. पण हे काय आंबे आहेत रे, काय आंबे आहेत रे. गलत रे, गलत
plot number.
गलत आहे. आंब्यांमध्ये राहणं एक मला नाही सहन होते.
चला.
आंबा इकडे भाई, तिकडे भाई, मुंबईला असल्यावर एक आंबा खायला भेटत नाही भावांनो. हा, म्हणजे एका म्हणजे हातापाई करायला लागते हो, असं नाही म्हणजे हातापाई करा.
गलतच आहे. नकली आंबे खायला भेटतात असं पण बघा. तुला तर कसले हातापाय.
हा, गलत बोलतोय. हे बघा, हे काहीतरी आहे मस्त, काय आहे नो अंदाजा, पण असं ना काहीतरी सामान वगैरे ठेवायला काहीतरी वापरत असणार.
डायरेक्ट जंगल आहे, डायरेक्ट जंगल आहे.
हे बघा, हे रायगड सारखा असा जरा टर्नवाला गेट आहे. महादरवाजाच आहे ते, म्हणजे दरवाजा आहे तो, महादरवाजा आहे की नाही माहित नाही. बघा हे प्रॉपर
Has been declared protected under the Maharashtra
proper असं आहे. इकडे तोरण वगैरे लावलेलं आहे मस्त. हा दरवाजा
Part of 26
काहीतरी प्रोटेक्टेड मोन्युमेंट मधून. हे वाचा भाऊ तुम्ही, आम्ही पण वाचतो.
This is a punishable with the imprisonment which may 3 month or fine 5,000.
crazy English वाचतोय किती. बघा, इथे आता वरती होतो आपण,
हेच आहे, आंब्याचं आहे.
इथून वरती होतो आम्ही, आता खाली आलोय. आणि इकडे I think आमराई आणि जंगलच आहे सगळं, नथिंग वेगळं काय नसणार आहे.
या I think.
तेच आहे बघा, हा कट्टा आहे इकडून पूर्ण असा गोल कट्टा आहे बघा. थांबा थांब, इथंच करायचं का मिक्स?
चल चल, आतमध्ये.
टँक टँक बनवायला बघा ना, उन्हातून जरा इम्पॉर्टंट आहे टँक बिंग, माणसाने पियाला पाहिजे हायड्रेशन जायसाठी. इकडून अशा आईच शिड्या आहेत मोठ्या मोठ्या, बापरे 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 बापरे, मोठ्या शिड्या आहेत. खांदा जरा. ओ भाई, भगवा ध्वज किंग. अरे बापरे, I think this is the craziest view we have ever seen. इथून दाखवतो आता तुम्हाला सीन. Crazy crazy view. आवाज तुम्हाला येऊ शकतो बघा लाटांचा जरा. बघा भावांनो, उन्हाने वाचवणारी चीज आहे ही. आणि पाण्यामध्ये मिक्स करून क्रेझी. जरा पाणी प्यायला लागायला
थंड पाणी आहे मला पण तेच पाणी जरा आधी.
आता जाणं ह्याच्यात हार्ड वाटतं मला. हो नो,
तो टाकला पाहिजे.
क्रेझी क्रेझी. मला वाटतं स्ट्रॉंग बनणार आहे
बनवू दे.
का ठेवायचं आहे थोडंसं?
नाही नाही, चार ग्लास बोलल्यात, दोन इथंच आहेत. इलेक्ट्रॉल पण घेतले पाहिजे ना ते, ह्याच्यात टाकले असते डायरेक्ट हेल्दी.
पकड जरा. क्रेझी.
बॉटल डायरेक्ट आंब्याचं पाणी वाटते रे, आमरस वाटते आमरस.
लोक बोलतील आंब्याचं पाणी तुम्ही ज्यूस बनवला इकडच्या इकडे. आईस पाहिजे होती रे, आईस.
थंड तर आहे पाणी.
Last one, here we go.
बस, बाकी चाटून टाक.
आता जरा मिक्सिंग मारायला लागेल बॉस. बघा मित्रांनो, कचरा जेवढा पण आणताय ना असा बॅगेत टाकायचा, गडांवर कचरा करायचा नाही अजिबात. सगळं घरी घेऊन जायचं जे आणताय. आणि हे टँक आहे, बाकी काय आहे नाही याच्यात, समजलं? गडावर असं काय करायचं नाही, गलत कामं. असं गिजी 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 साखर पाहिजे ती जरा, लाडू चुरून टाकू का ह्याच्यात?
गेला काय?
Ready our Tang, very strong. नुसता ऑरेंज खाल्ल्यासारखं वाटतं. You try this.
No, no, don't shoot me.
No, try bro, give it reaction.
No, no.
My precious hands, माझ्या मौल्यवान हातांनी बनवलेला टँक आहे. पाणी टाकू द्या, पाणी टाकू. व्हेरी स्ट्रॉंग झाले, व्हेरी स्ट्रॉंग झाले. टाकू द्यात पाणी आपण.
नाही नाही.
मग ती एंट्री. आता थोडं थोडं पुढे जाऊया आता मित्रांनो. तिकडं किती वेळ एका जागेवर बसायचं, आता बाकीचं पण एक्सप्लोर करायचं आपल्याला. इथे एक आहे कोणा टाईप. बापरे बापरे, क्रेझी क्रेझी व्ह्यू दिसतोय, काहीतरी क्रेझी दिसतंय.
ती बोट.
मा कसम, ओ भाई, ती बोट चालले. कुठलं समुद्र आहे हे? व्हेरी किंग आहे काहीतरी. ओ my God, God म्हणजे देव. क्रेझी दिसतंय रे, क्रेझी, जबरदस्त जबरदस्त.
इथं पण फोटो काढू शकतो सेक्शन.
इथं पण काढू तर शकतोच. हो जा व्हिडिओ. क्रेझी. थोडासा काहीच नाही तर थोडासा ॲडव्हेंचर तर केलाच पाहिजे मित्रांनो. एकदम व्हेरी कॅज्युअल त्याचं चढणं उतरणं आमच्यासाठी व्हेरी नॉर्मल झालंय. पायांना लागले क्रेझीवाली आदत. क्रेझी झाड दगा देतो. Wrong, very wrong place I think, very wrong place. इथे काय आहे का किंग? हे गड किंग आहेत एवढा भावांनो पाण्याच्या इथे. आता हा तरी ठीक आहे, लँडवर आहे, पण तरी हार्डच आहे. हे सगळे पाण्याच्या जवळचे किल्ले बांधणं ना खूप मोठी गोष्ट आहे.
गेले परत.
त्या काळात कसे बांधले असतील काय सांगता येत नाही. ते काय आहे, हे नाही बुरुज टाईप नाही का तिकडे?
नाही नाही नाही.
खूप हार्ड काम आहे हे बांधणं. आणि जे बॉर्डर म्हणजे केवढी मोठं आहे, मोठा गड आहे खूप. फक्त तेच आहे. बघू आता जरा आम्ही कडा तर एक्सप्लोअर केला ह्या साईडचा, आता त्या साईडचा एक्सप्लोअर करायला जाऊ. आता तिकडे काय काय बघूया. इकडचा तर एक्सप्लोअर केलेला आहे, तर पुढे बघूया काय खतरनाक गोष्टी.
कॅज्युअली कॅज्युअली उतरा उतरी एका हातात फोन घेऊन, तरी नॉर्मल इझी.
आहे मला दिसत नाही ना
आणि आंबा तर आहेतच. क्रेझी. आंब्याला हात असं लावून फील घेऊ, काहीच नाही तर <laughs> बाकी तर काय नाही करू शकत. तोडणार फाईन आहे तर आपण काहीच तोडायचं आणि कुठेच जाणार ना आम्ही. एक म्हणजे पिकायचा सीझन असताना तर आमच्या तोंडात पाणी आलं असतं. तर आम्ही दोघं पण कैरीवाले आदमी नाही, कैरी is not our part, म्हणून आम्ही not interested type करून चाललोय. पण खूप आंबा आहे भाई, खूप आंबा आहे. लाईफमध्ये फर्स्ट टाइम एवढा आंबा बघितला झाडावर. शिट, क्रेझी. हे मला हे तर होती एक, म्हणजे कळालं तर होतं की आंबा आहे तिकडे असं.
म्हणून मी बोललो नको.
मुंग्या पण असतात आंब्याच्या झाडावर, एकदा घुसल्या की जायपर्यंत सतवणार ते. भगवा झेंडा, भगवा झेंडा फडकला हाती.
इकडे काहीतरी आहे, इथे पण आहे काहीतरी.
हा रे, ते पण टाकी आहे I think,
इथे परत तशी विहीर येते बघ, इथनं रस्ता पण दिसतोय प्रॉपर.
पाण्याची टाकी टाईप,
आणि इकडे खाली ते इथनं वरनं बघूया
पाण्याची टाकी आहे.
पण पहिले इथे.
इकडे काहीतरी म्हणजे हे ठेवायला वगैरे वाटतं, काहीतरी पायाला भाई झाडाचं होतं सामान ठेवायला I think ना.
पण इकडे माणसांनी सामान ठेवलं,
नाही पण आधी पण हा मग तेच स्टोरेज टाईप, स्टोरेज टाईप जागा आहे.
आधीच आहे बनवलेलं आहे, पण त्या लोकांनी यूज कर. हां, ते वरती बघ कसं बनवलंय बघ,
त्याचे आधीच बनवलेलं वाटत आहे
आधीच बनवलं, आधीच बनवलं.
तिथं. म्हणजे समजतं ना सगळे, म्हणजे ब्रिटिश, मराठे सगळ्यांनी सिद्धी वगैरे जॉगर ते सगळ्यांनी राहिलेले आहेत, म्हणजे जिंकलेला आहे किल्ला, मोठी गोष्ट आहे.
एवढं
तिकडे टाकी आहे पाण्याची.
आता तिथे I think सेमच आहे. काय जायचं वरती जाऊ.
इकडे जाऊ वरती, वरच्या साईडला जाऊ तिकडे. I think ते पण आपण आता जे बघितलं ना त्या साईडला तसं सेम सीन इथे असणार आहे. म्हणजे वॉच टॉवर सारखे आहेत यूज करायचे, शत्रूंवर नजर ठेवायला. क्रेझी.
बघ काटे उठतात तो किनार गेलता बघ तो.
<laughs> ओ भाई साहब,
मी पागल होऊन चालले, बकलवतोय मी आता.
हे बघा यार, का समुद्र रे, अख्खा समुद्र, अख्खा तो आयलंड वाटतोय एक, हा समुद्राचा पार्ट.
ही साईल हरकत होतो मला, काटे उठतात.
आणि भगवा आपला झेंडा.
गर्व आहे, गर्व, मराठा असल्याचा गर्व आहे भाई. तिकडं पूर्ण समुद्र दिसतोय बघा. म्हणजे आपण तीच पार्टपर्यंत गेलो, त्या पार्टपर्यंत आपण गेलो आणि पुढे हेच होतं, हेच होतं कंटिन्युएशन.
नजर पण संपली रे, नजर संपली.
डायरेक्ट ब्लँक, फुल समुद्र, Direct ocean I think.
डायरेक्ट फ्लॅट. तो व्ह्यू बघ काय दिसतो इथनं, डार्क.
इकडं पण आहे, इकडं पण किंग आहे. भगवा झेंडा फडकला.
तो बोललो ना, आता घरवाल्याच्या बाजूला हे असेल ना समुद्र, तो किंग राहतोय तो, आणि ते तेच आहे.
आहेच आहेच.
लाटा बघा दिसतात.
हवा पण सुटले इकडे, क्रेझी बसायला आहे भाई जागा. हवा पण आहे क्रेझी.
ब्लँक रे, डायरेक्ट ब्लँक, एंड काय दिसतच नाही.
हवा कसली सुटले पण, जबरदस्त हवा आहे.
हा हे बघ,
आणि हे डायरेक्ट समुद्र रे, समुद्र, अख्खा अख्खा समुद्र आहे.
आपला असा रिॲक्शन घेऊ शकतो जसं
माझं घेतलं मी अरे समुद्र अख्खा. बघ ना, काय दिसत नाही रे, डायरेक्ट ब्लँकनेस.
डायरेक्ट ढग.
आणि तो बॅग ठेव, ही बेस्ट आहे रेस्ट साठी पण. आराम करू शकतो आरामशीर. तर मस्त आहे. तर काय आवाज उठते जबरदस्त.
आवाज आहे तर तिथे
इथं भावा कुठलं तरी घर बांधलंय ह्याने आणि त्याने पण भगवा झेंडा लावलाय मस्त आहे. फुल समुद्र आणि इथं हवा लय लागते. त्या साईडला हवा नव्हती, त्या साईडला हवा नव्हती, इथे लय खतरनाक हवा आहे.
जस्ट थिंक तिथे जाऊ आपण.
तिकडे जाऊच पण एंट्री असली पाहिजे.
हो ना, स्वर्गामध्ये आलो, स्वर्गा.
डायरेक्ट समुद्र पाठीमागे काय दिसत नाही, ब्लँक. आणि हवा बघा, हवाचा आवाज फडफड फडफड फडफड. जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. केस बिस कशी उडतात बघा. ओ भाई, क्रेझी. हेच किंग. जबरदस्त यार, जबरदस्त जबरदस्त.
मरणार डायरेक्ट पडलो की. हो ना, क्रेझी मजा येते.
कंटिन्यू भावना इथे बसायची इच्छा होती.
इथंच बसलोय आम्ही, इथंच बसलोय.
डायरेक्ट असं इथे तासन तास बसायची इच्छा होती, निघायची इच्छा नाही होणार आता इकडून.
100%.
डायरेक्ट स्वर्ग आहे, स्वर्ग,
हे किनारपट्टी तुम्हाला दिसत असेल तुम्हाला.
स्वर्ग आहे, स्वर्ग.
हा, ही किनारपट्टी बघा, ही किनारपट्टी ब्लर होतोय.
मी जरा तोंड लपवतो माझं.
हा, आणि हा एंडलेस सी,
आणि तो एंडलेस ओशन जे बघायला मजा आहे ना.
एंडलेस
आणि हे गड, आणि हे गड, हे
गडाचा हा हे दगडांवरती बसायला पण आहे ना मजा येते.
हे दगडांचं फील आहे ना,
आणि हा वारा, काहीतरी वारा वाजतोय.
हे दगडांचं क्रेझी फील आहे.
ठीक आहे.
नो क्रेझी यार, क्रेझी व्ह्यू ब्रो. आणि आम्ही इथे बसलोय क्रेझी सारखे.
King of the rings view. आणि हा व्ह्यू तर अनबिलिव्हेबल, हा व्ह्यू पण अनबिलिव्हेबल, सगळे अनबिलिव्हेबल व्ह्यू. आणि कसं आहे म्हणजे अनप्लॅन्ड ट्रिप कशी आहे,
आणि प्लॅन तर नाही, पूर्ण प्रॉपर प्लॅनिंग करून आलो आपण.
म्हणजे प्लॅनिंग म्हणजे पण कसं निघालोय, कसं निघालो तुम्ही पण पूर्ण बघालच, पूर्ण सिरीज किंवा या व्लॉग मध्ये तुम्ही बघालच की कसं निघालोय आम्ही अचानक.
मग प्लॅनिंगची मजाच येते, मजाच येते.
मी भयानक एक आदल्या दिवसापर्यंत 4 तासा अगोदर, 2 तासा अगोदर पण आम्हाला काहीच माहित नव्हतं की आम्ही जाणार आहे की नाही.
मी माहिती नव्हतं. ते
कन्फर्मेशन 0.
आम्ही 2 वाजता मला ह्याने कॉल केला मला की असं जायचं का, आणि आम्ही 4:05:50ची ट्रेन पकडली. हे 3 तास मधले
आणि हे 4 दिवस
आणि हे 4 दिवस काय क्रेझी गेल्यात.
डायरेक्ट पंप पंप
पंप झाले, पंप झाले आम्ही. आणि मजा येते काय पण बोला. आणि हे आता अजून येणार इथं, तर अजून येणार.
आणि तुम्ही हे एक्सपिरियन्स करावं.
लो बजेट आहे, एकदम स्वस्त्यामध्ये येऊ शकता तुम्ही. 1000 रुपयाची पण, हा 1000 रुपयामध्ये पण तुम्हाला स्टे लागणार. आमच्या आता स्टे होते इथं, आम्ही जरा वाचवले पैसे आमचे.
म्हणजे तुम्ही गड पण बघू शकता महाराजांचे, आपले शिवाजी महाराजांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे गड बघाल आणि फिरू पण शकता.
हा, फिरण्याबरोबर असले चांगले व्ह्यू येत नाही, लय चांगले म्हणजे.
बीच आहे तिथे सगळे, तुम्ही फिरू पण शकता.
हे निळं पाणी आहे ना, निळं पाणी, ही गड हिस्ट्री आपली भावांनो.
आणि हे गड बघणे पण इम्पॉर्टंट आहे,
आणि हे बघणं आपली आहे ना गरजेचं आहे.
गड जपणं इम्पॉर्टंट आहे.
जपणं तर लय मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी. आपण ते नाही करू काय करता येईल काय नाही, पण बघा तुम्ही आपली हिस्ट्री तरी माहिती करून घ्या. ही आपली हिस्ट्री आणि हीच आहे.
आता मगाशी बोर्ड वाचला आम्ही.
हा,
अन्न असा इतिहास आपला खूप डेंजर आहे.
आम्हाला पण एवढे नॉलेज नाही, पण आम्ही ट्राय करतोय की काहीतरी काहीतरी ट्राय करतोय.
Oh my god, oh my god, like this direct out.
<laughs>
इथून मग घरीच जाणं, तिकडे घर आहे, ते घर आहे. जर फोन बिन काय पडला असता तर या खिशातून कॅश, very big loss life time.
100% मजा येते, मजा येते.
काय घाम आलेला लगेच सुकू झालं, सुकलं.
सुकलो रे, सुकलो आम्ही.
अशी हवा सुटते, नॉन स्टॉप हवा आहे. नाही रे, जायची इच्छा नाही रे, नाही जायचं मला कुठंच नाही जायचं.
तेच बसून तेच बसून
बीच वगैरे अरे सगळं भाडमध्ये गेला अशी इच्छा होती. तो किनारपट्टा काय आहे ते, कुठला तो आयलंड आहे का?
आम्ही तर इथंच सनसेट बघायला पण तयार आहे.
100%.
काहून मजाच येते इथं, काय हवा सुटली.
झेंडा तेच ध्वज मस्त फडफडतो जरा, राऊंड आहे राऊंड हे झालाय तो गुंतलाय, पण ठीक आहे, तरी पण किंग डिझाईन बनली ते. नो काय दगड नेतात बघा, गुदा आहे तरी कुठला यांच्याकडे. आणि मरीन सारखी दगड दिसतात रे मला. आणि ते अशी बोट कॅज्युअली नेतात ते पण या हवा अपोजिट आहे ज्याला त्याला.
इकडे बाकीचे लोक आणि थोडेसे फिरायला पाहिजे, म्हणजे गड बघायला आले इथं. अरे पाणी तर कंटिन्यू शूट करायची इच्छा होते रे माझ्या. किंग आला, किंग ऑफ the ring इज्जत. आणि आपला चायनीज किंग आला, रेडी झालेला आहे. किंग जागेला बाय बोलायचा टाइम आलाय आता, कारण की बाकी पण भरपूर जागा आहेत, तो सगळं एक्सप्लोर करणं इम्पॉर्टंट आहे.
इकडे नसणार ते, खाली खाली जाऊन असणार.
हा, I think ते इथेच होते जस्ट सिंग.
खाली जाऊन असणार. खाली
नाही नाही, इथे होते, मी बघितलं, पण नसेल तर काय सांगता येत नाही.
ते मोठी त्याची.
No confirmation. H H H H H. आता म्हणून लाईट हाऊस जायचा टाइम तर भरपूर आहे बघा आपल्याकडे, काहीतरी क्रेझी करू शकतो. तर गड आपण जवळजवळ सगळा बघितला. हा, बाकी तिथे म्हातारी मध्ये ते वडारी लोक राहतात, तर त्यांच्यामध्ये पण म्हणजे बघितलं आम्ही, तर शूट तिकडे एवढं नाही केला काय. म्हणजे काय तिकडे आहे नाही तर सब म्हणजे हे सर वाड्यासारखं, राजवाड्यासारखं हे बेस आहे फक्त, बाकी काय आहे नाही. तर बघू इथून खाली जाऊन एक तिकडं बाहेर एक तीन जागा आहे ओपन प्लेसमध्ये जाता जाऊ, आणि त्यानंतर लाईट हाऊसकडे जायचा विचार करतोय. बघूया, जाऊच. ते भावांना पाठीमागे आता जरा ते वरतून जायचा प्रयत्न केला तर इथे डेड एंड झाला, म्हणून परत वरती चढून खाली आलो, डबल काम केलं. पण ठीक आहे, सेम त्या साईडचा पार्ट सारखा आहे. हा जरा छोटा गेट आहे, I think तो मोठा गेट होता महादरवाजा टाईप, आणि हा जरा छोटा आहे. आणि बाहेरचा कट्टा king. Next destination light house बोलते, let's go. हे मंदिर आहे, एंट्री रे किंग वाली. Light house, crazy light house आहे हा. चला.
अरे गांधी.
टेक्नॉलॉजी आहे काहीतरी मित्रांनो. हे आलं तर सगळं बघून जाणं डिझर्विंग आहे. हात पाय धुवायचा ब्रेक घेतलाय जरा. डेस्टिनेशन is arrive म्हणजे भावानो गोवागर का बीच बघतोय साडे क्रेझी चमकते.